तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी लाडकी बहीण या धर्तीवरती एक ladka bhau ही एक योजना काढली, त्याच्यामध्ये मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी यांची नेमणूक संपूर्ण राज्यामध्ये केलेली आहे आणि याचा लढा घेऊन आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे कार्य करतात ते balaji patil chakurkar आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्यासोबत घेणार आहोत, चर्चा करणार आहोत. काय सांगाल सर की आपण बघतोय की तत्कालीन मुख्यमंत्री eknath shinde यांनी योजना काढली, त्याच्यामध्ये पहिले 6 महिने दिले आहेत, पुन्हा 5 महिने दिले आणि पुढं प्रशिक्षणार्थींचं काय काय प्रतिक्रिया?
निवडणुकीच्या अगोदर काढलेली ही जुमला योजना होती, हे आता लक्षात येते. तुमच्या प्रश्नामध्येच उत्तर आहे. 6+5चा कार्यकाल संपलेला आहे आणि या प्रशिक्षित बेरोजगारांना पुन्हा सरकारनं वाऱ्यावर सोडण्याचं काम केलेलं आहे. या सरकारला आपल्या माध्यमातून मी इशारा देतो की राज्यातल्या या युवकांना त्यांच्या एज्युकेशननुसार राईट टू सर्व्हिस हा ॲक्ट या सभागृहामध्ये तुम्ही आणा आणि या राज्यातल्या तरुणांना त्यांच्या शिक्षणाप्रमाणे त्यांना नोकरी द्या, काम द्या, रोजगार द्या, अशा प्रकारची विनंती करतोय. जर करता राज्य सरकार राज्यातल्या बेरोजगार तरुणांना रोजगार कायमस्वरूपी देण्यामध्ये जर चालढकल करणार असेल तर या सरकारला पळताभुई थोडी केल्याशिवाय राहणार नाही. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या बेरोजगारांच्या डोळ्यासमोर नेपाळ तरळतंय हे लक्षात घेतलं पाहिजे. जर करता राज्य सरकार जर या तरुणांना जर न्याय देणार नसेल तर आपल्या राज्यात सुद्धा नेपाळसारखी परिस्थिती उद्भवू शकते, हे आपल्या माध्यमातून मी सरकारला इशारा देतो.
येत्या 5 ते 6 तारखेला नाशिक या ठिकाणी फार मोठा कुंभमेळा होणार आहे, त्याची कशी तयारीची रणनीती?
कुंभमेळ्याच्या अगोदर प्रशिक्षणार्थ्याचा बेरोजगारांचा कुंभमेळा आम्ही नाशिकमध्ये घेत आहोत आणि या नाशिकमधून, या पवित्र भूमीमधून राज्य सरकारला इशारा देतोय की आमच्या या प्रशिक्षण घेतलेल्या प्रशिक्षणार्थ्यांना, युवक आणि युवतींना कायमस्वरूपी रोजगार देण्याचा निर्णय तात्काळ घ्या, अन्यथा आम्ही आमचं आंदोलन अधिक तीव्र करू. आज राज्यामध्ये परिस्थिती सगळीकडे सरकारच्या विरोधात वारे आहे. हे एवढे युवक आणि युवती जर या सरकारच्या विरोधात गेली तर येणाऱ्या स्थानिक स्वराज संस्थेमध्ये या सरकारमधल्या लोकांचा सुपडा साफ केल्याशिवाय राहणार नाही.
अशा पद्धतीने आपण बघू शकतो की हे होते balaji patil chakurkar यांनी सांगितलेलं आहे की येत्या इलेक्शनमध्ये किंवा जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये जर या बेरोजगारांना न्याय जर दिला नाही तर धडा शिकवण्याचं काम या ठिकाणी करणार आहे. कॅमेरामन सर मी रणजित घाडगे, केस.